नमस्कार मित्रांनो, pravin vitekar ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, लाईव्ह सेशन यायच्या अगोदरच आपल्यासोबत सर्व सुरक्षा रक्षक जोडले जात आहेत. याचा अर्थ युट्यूबवरती आपले सुरक्षा रक्षक किती ऍक्टिव्ह आहेत हे दिसून येतं. खरं वास्तविक पाहता आपले जे सुरक्षा रक्षक या सगळ्या गोष्टीमध्ये आता आवर्जून मागणी करतायत आणि सगळ्यांची अपेक्षा आहे की साहेब युनिफॉर्म बद्दल काहीतरी आम्हाला चांगली माहिती द्या. शरद, हाय शरद. शरद, आवाज येतोय का व्यवस्थित? चला, आवाज येत असेल व्यवस्थित असं आपण हे करूया आणि पुढील गोष्टी आपण चालू करूया. आवाज येतोय व्यवस्थित? आपल्यासोबत आज आपल्या स्क्रीनवरती तुम्ही पाहत असाल की संजय दादा पाटील आपल्यासोबत जोडले. साहेब, माझ्या चॅनल आपले पहिले स्वागत.
नमस्कार आपल्या सर्वांना नमस्कार.
आणि साहेब आता हो साहेब, आपल्या सर्वांचं सुरक्षा रक्षकांची एकच मागणी आहे सर्वांच्याकडून की बाबा हे युनिफॉर्मचा काय मार्गी लागतोय की नाही, त्याच्याबद्दल कोण काय करतंय की नाही, त्याच्याबद्दल सर्वांची मागणी आहे. समंथा, ओके. शरद नमस्कार. दादा पाटील, प्रशांत अमर, ओके नमस्कार. आवाज येतोय सर्वांना? प्रशांत पाटील बोला. Okay Sagar, Javed, okay. Prashant Patil hi, okay. आपले सुरक्षा रक्षक साहेब जोडले जात आहेत आणि अजूनपर्यंत अजून जोडले जात आहेत सगळे सुरक्षा रक्षक. दिनेश नितीन, हा दिनेश कांबळे पाटील साहेब नमस्कार म्हणतायत. Sushant <laughs> okay, Mahadev, Akash, Suraj, Somnath, okay, Krishna, okay, Javed, Javed, okay. मला वाटतं की माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल. आम्ही आमचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं तुमच्यासमोर ठेवतोय. तर पाटील साहेब, आपल्याकडून सुरक्षा रक्षकांना ऐकायचं की बाबा आज काय आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत बैठक आयोजित करण्याचा सर्वांचा मानस आहे आणि सगळेजण ते प्रयत्न करतायत, तर त्याच्याबद्दल आणि येणाऱ्या पुढच्या गोष्टीबद्दल थोडंसं आपण चर्चा केली आणि माहिती सांगितली तर बरं होईल सर.
ओके, आतापर्यंत आपण जे काही पाठपुरावा केलेला आहे, मग त्याच्यामध्ये आपले सुरक्षा रक्षक असू दे किंवा संघटना प्रतिनिधी असू दे, त्या प्रत्येक सुरक्षा रक्षकांनी संघटना प्रतिनिधींनी एवढा पाठपुरावा केलेला आहे की आतापर्यंत देवेंद्र फडणवीस गृहमंत्री गृह विभागापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 13 ते 14 लेटर त्यांच्या नावाने गेलेले आहेत. शिफारस की कमीत कमी आपला जो एवढ्या वर्षाचा जो प्रलंबित विषय आहे तो मार्गी लागण्याच्या संदर्भात इव्हन कामगार मंत्र्यांना, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना, आमदारांनी म्हणा, नाहीतर त्यांच्या पक्षाचे जे काही कॅबिनेट मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्र्यांनी सुद्धा त्यांना पत्र पाठवलेले की बाबा हा मार्गी म्हणजे त्यांचा गणवेशाचा जो काही विषय आहे तो त्यांचा मार्गी लावण्यात यावा.
अच्छा. हं. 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 हं.
याच्या संदर्भामध्ये खूप काही चांगला आपल्या सुरक्षा रक्षकाने बी एक उठाव म्हणून जो का उभा केलेला आहे ना, तो त्यांच्यापर्यंत मंत्रालयाच्या गृह विभागापर्यंत 100% हा पोहोचलेला आहे.
हं.
आणखी होईल तेवढी पण आपण एक उद्याच्या 2 दिवसामध्ये सोमवार आणि मंगळवारपर्यंत जेवढे आपल्याकडे पत्रे अवेलेबल होतील ती प्रत्येक पत्र आपण मंत्रालयामध्ये गृह विभागामध्ये फडणवीस साहेबांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
हं. हं.
परंतु आपला लढाई आपण जिंकणारच, हारलो असं समजू नका, परंतु ही लढाई आता टोकाची झालेली आहे आणि याच्यामध्ये सुरक्षा रक्षक कामगार आहे जो मेन आहे तो पुढे आलेला आहे.
हं, हं. नाही, बरोबर आहे साहेब. आता तुम्ही म्हणताय की लोकप्रतिनिधी असतील, कॅबिनेट मंत्री असतील, त्या सर्वांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणजे स्वतः त्यांच्या नावे पत्र लिहिलेले आहे की या सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे. परंतु गृह डिपार्टमेंटमधून किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मधून आपल्यापर्यंत अजून अशी कोणतीच माहिती नाहीये.
बरोबर
जे काही आमदार प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यापर्यंत पण माहिती आलेली नाहीये की बाबा हा बैठक आयोजित करतायत किंवा हा प्रश्न सोडवला जातोय किंवा काय होतंय. आता सध्या आपला जो दुसरा प्रस्ताव आहे, जो आपण 6 ते 6 सॅम्पल दिलेले आहेत, तो कामगार मंत्रालयाकडून गृह डिपार्टमेंटमध्ये पाठवण्यात आलेला आहे, अशी आपल्याला माहिती मिळते. तर या सगळ्या गोष्टीचा आपण पाठपुरावा करतच आलो आतापर्यंत. परंतु बैठक आयोजित का होत नाही?
बरोबर आहे.
हा प्रामुख्याने सगळ्या सुरक्षा रक्षकांचा हे आहे.
ओके, एवढं मी सांगू शकतो, आपले काही जे मंडळाकडून जे काही गृह विभाग नाही कामगार विभागापर्यंत जे काय आपलं पाठपुरावा केले आहे, नाही तर संघटना प्रतिनिधीने आतापर्यंत जो काय पाठपुरावा केलेला आहे, प्रत्येक आम्हाला 2005चा कायदा आम्हाला दाखवला जायला लागला आणि आता पण तेच केलेलं आहे. PSARA act, private security regulation act हा ऍक्च्युलीच बोर्डाला लागू नये, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये येतच नाही आहे.
हं, हं. हो, बरोबर.
मग आपण कपड्याची मागणी करण्यासाठी गृह विभागाकडे का जायचं आहे?
अच्छा.
हा माझा पहिला विषय आहे कामगार विभागाला की आपण गृह विभागाकडे का, कारण की हे मंडळ एक सदस्यीय स्वायत्त सुरक्षा रक्षक मंडळ आहे आणि 1981चा कायदा आपला असताना आपण ह्या 2005च्या कायद्याच्या नियमाप्रमाणे गृह विभागाकडे का जायचं?
पहिला. हं.
2005 मध्ये प्रायव्हेट एजन्सी येतात तुमच्या, ज्या 2000 पसारामध्ये येतात, तो त्यांना ऍक्ट लागू आहे.
हं. हो.
मग आम्हाला त्याच्यामध्ये का घेता?
हं.
संपूर्ण अधिकार हा मंडळाला आहे आणि कामगार विभागाला आहे.
हं.
आम्हाला गृह विभागाकडे जायचंच नाही, परंतु आम्हाला तिकडे का पाठवलं या लोकांनी? ह्या गोष्टीवरती पहिल्यांदा चर्चा केली पाहिजे आणि याच्यासाठी आपल्याला गृह विभागाला माहिती करून द्यायचं आहे आणि कामगार विभाग जो प्रधान सचिव आणि उपसचिव यांना पण माहिती करून द्यायचं आहे की आम्हाला पसारामध्ये मोडू नका, आम्हाला पसारामध्ये टाकू नका.
हां. हां.
भविष्यामध्ये तुम्हाला हे सुरक्षा रक्षक मंडळ ठेकेदाराला द्यायचं आहे का चालवायला?
हं.
हं.
हा माझा प्रशासनाला प्रश्न आहे.
खरी गोष्ट आहे.
हे जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे हे तुम्हाला ठेकेदारांना चालवा द्यायचं आहे का? ऍक्च्युली मंडळाचा गाभा असा होता की खाजगी ठेकेदारामार्फत जी होणारी पिळवणूक होती सुरक्षा रक्षकांची ती थांबण्यासाठी कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी हे एवढं मोठं हे उभं केलेलं आहे.
हां.
आणि परत आपल्याला तिकडे जर का तुम्ही सोडत असाल तर हे कामगारांच्या वरती, सुरक्षा रक्षकांच्या वरती खूप मोठा अन्याय होईल आणि भविष्यामध्ये या मंडळाला खूप मोठा धोका निर्माण होईल.
खरी गोष्ट. हं.
त्याच्या आधीच संघटना प्रतिनिधी सुद्धा जागे झाले पाहिजे आणि सुरक्षा रक्षक महत्वाचा जो गाभा आहे कामगार, जो सुरक्षा रक्षक पुढे आला पाहिजे.
हो.
संघटना तुमच्या सोबत आहेत, संघटना खूप चांगलं काम करत आहेत. असं म्हणत नाही की सगळ्याच संघटनांना तुम्ही प्रत्येक टायमाला जर का म्हणायला लागला की ही संघटना अशी आहे, ती संघटना अशी आहे, परंतु त्या संघटनेच्या मागे मागे ठामपणे तुम्ही उभे राहा, तुम्हाला नक्की यश येणार आहे. प्रतिनिधी संघटना प्रतिनिधीमधून खूप चांगलं करत आहेत आणि नक्की याचा आपण पाठपुरावा या पुढच्या सोमवार बुधवारपर्यंत आपण काही ना काहीतरी पाठपुरावा आपण करायचा प्रयत्न करू.
नक्कीच साहेब, आपण त्याच्यामध्ये करू आणि दुसरी गोष्ट असं आहे की सुरक्षा रक्षक मंडळाला नेहमी माथाडी आणि सुरक्षा रक्षक हा एकच विषय सगळ्या शासनाच्या ह्याच्यामध्ये असतो. परंतु माथाडीला कितीतरी सुविधा आहेत. सुरक्षा रक्षक मंडळाला आहेत का साहेब?
नाही, माथाडीचा कायदा हा 1969चा कायदा आहे आणि सुरक्षा रक्षक मंडळाचा 1981चा. जर का तुम्ही माथाडीच्या धर्तीवरती 1969च्या कायद्याच्या धर्तीवरती जर का तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाची स्थापना केली असेल तर आम्हाला माथाडीसारख्या सुविधा द्या ना.
हं.
मग आम्ही काय मागतोय तुमच्याकडे?
हो, हो. बरोबर आहे साहेब.
माथाडी कसं आहे की माथाडी काय ठेकेदार चालवत नाहीत, लक्षात घ्या. त्यांचा एक माथाडी बोर्ड आहे, त्याप्रमाणेच हे पण सुरक्षा रक्षक मंडळ एक बोर्ड आहे.
हो.
एवढाच फरक आहे की त्यांचे माथाडीचे लोकप्रतिनिधी सदनामध्ये आहेत, विधान भवनामध्ये त्यांचा आवाज उठू शकतात.
हो.
आपण कुठे कमी पडलो की 1981 ला मंडळ स्थापून आज गेली 43 वर्ष झाली की आपला एकही लोकप्रतिनिधी आपल्या सदनामध्ये आपण जाऊन पोहोचू शकलो नाही. एक म्हणायचं आपलं दुर्दैव का की आपण एकत्र आलो नाही. कमीत कमी संघटना म्हणून तर आम्ही आज कमीत कमी आज संघटना म्हणून एकत्र आलो ना.
हं.
तुम्ही सुरक्षा रक्षक कामगार म्हणून पुढे या, 100% तुमच्या मागे संघटना उभ्या राहणार आहेत, लक्षात घ्या.
हो.
आणि आज ही वेळ आलेली आहे, जर का आपला भविष्याचा आपला हा रोजगार वाचवायचा असेल तर तुम्हाला एकत्र यावंच लागेल.
हो.
आज माथाडीना बघा, स्वतःचे घरकुल भेटतात त्यांना, कारण की मोठमोठे माथाडीवाल्यांनी त्या लोकांनी नवी मुंबई सारख्या एरियामध्ये सिडकोच्या माध्यमातून भूखंड उभं निर्माण हे केलेले आहेत, उपलब्ध केलेले आहेत आणि ते त्यांच्या कामगारांना दिले जातात, माथाडी कामगारांना.
हो.
परत त्यांना स्वतःच माथाडीचं स्वतःच हॉस्पिटल आहे, त्या माध्यमातून त्या लोकांना त्यांच्या फॅमिलीला हे सर्व काही त्यांना उपचार दिले जातात.
हो. हो.
वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्या मुलांच्यासाठी शिक्षणासाठी तरतूद केलेली आहे.
बरोबर.
परत त्यांना म्हाडासारख्या सिडको सारख्या लॉटरी सिस्टम लागली तर त्याच्यामध्ये त्यांना 5% आरक्षण माथाडी कामगारांना दिलेलं आहे.
अच्छा.
5% आरक्षण दिलेलं आहे लॉटरी सिस्टम मध्ये.
बर, लॉटरी सिस्टम मध्ये. ओके.
आता पण तुम्ही ओपन करून बघितला ना म्हाडाची साईड वगैरे, तर त्याच्यामध्ये 5% ते 4% आरक्षण त्यांना दिलेलं आहे. मग सुरक्षा रक्षकांना काय बाजूला ठेवला तुम्ही?
हं, हं. का नाही?
प्रत्येक टायमाला तुम्ही पण प्रत्येक टायमाला जर का तुम्ही बोलत असाल की माथाडीच्या धर्तीवरती मंडळ स्थापन केले, तर किमान आम्हाला माथाडीच्या धर्तीवरती त्यांच्या ज्या काय त्यांना तुम्ही सुविधा देत आहेत ना, त्या मंडळाला पण लागू करा, ही आमची मागणी.
<laughs> खरी गोष्ट आहे. बोलता. खरी
जर का माथाड प्रत्येक टायमाला तुम्ही माथाडी बरोबर उभं करताय ना, तर आम्हाला माथाडीच्या तरी सुविधा द्या.
खरं.
सध्या आपले कितीतरी सुरक्षा रक्षक घरकुलापासून वंचित आहेत.
हो साहेब. हो, घरकुल योजनेपासून वंचित आहेत. खरी गोष्ट आहे सर.
आज पण आपल्या ESICच्या बघा सुविधा आपल्याला ज्या मिळतात त्या काही आता लोकांच्या बंद होत चाललेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुरक्षा अधिकारी असून देत, नाहीतर सुरक्षा सुपरवायझर असून देत.
हो.
आता पुढे थोड्या दिवसांतर सुरक्षा रक्षकांच्या पण बंद होतील.
हो.
मग आपलं स्वतःच म्हणून काय आहे मंडळाकडे आज?
बंद होतील. हो, हो, हो.
आपण जर का आमच्या पगारामधून तुम्हाला 7-7 आणि 7,500 रुपये एका सुरक्षा रक्षकामागे तुम्हाला लिव्ही देतोय, लक्षात घ्या.
काहीच नाहीये सर.
आज विचार करा, 23 ते 24 हजार सुरक्षा रक्षक एका मंडळामध्ये मुंबई बोर्डामध्ये नाही म्हटलं तर 14 ते 15 करोड रुपये तुमची जर की उलाढाल आहे, लक्षात घ्या, हे जायला कुठं लेवीचा पैसा सुरक्षा रक्षकांना काय द्यायला लागलाय तुम्ही, हा सगळा विचार करावा लागेल.
हो. हं. खरी गोष्ट आहे सर. खरी गोष्ट आहे.
आणि
आहेत आपल्यासोबत सचिन. ठीक आहे साहेब, आपण आज माथाडीच्या धर्तीवरती आणि माथाडीसोबत आपल्याला प्रत्येक कायद्याच्या ह्याच्यामध्ये पकडलं जातं, घेतलं जातं, पण माथाडीसारख्या सुविधा नाहीयेत. आपल्याला आपल्या सुरक्षा रक्षकांना अजून लढावं लागेल, भरपूरशा गोष्टी अजून कराव्या लागतील. आपण अजून कशामध्येच नाही आहोत तसं पाहायला गेलं तर. बरोबर आहे की नाही साहेब?
असं वाटायला लागलं गणवेशाचा, मला आता असं वाटायला लागलंय फक्त गणवेशाचा मुद्दा निघाला म्हणून काम सुरक्षा रक्षक एकत्र आली की काय, परंतु खरी लढाई त्यांना भविष्य खरी लढाई मंडळ वाचवण्यासाठी पुढे लढायचं आहे तुम्हाला.
त्यामुळे हां. <laughs> हां.
आताची परिस्थिती पाहता आपलं मंडळ राहील की नाही ही लई भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. गणवेशाचा मुद्दा तर आपला कळीचा मुद्दा आहे.
हं, हं. खरी गोष्ट.
गणवेश भेटलाच पाहिजे. जर का गणवेश नाही भेटला तर भविष्यामध्ये अजून ज्या काही शासकीय आस्थापना आहेत शासकीय, आज माझ्याकडे आलं, कालच माझ्याकडे कंप्लीट आलेली आहे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड, त्या कंपनीमध्ये MSF सुरक्षा रक्षक घेण्याच्या हालचाली सुरू आहेत.
हो. हां.
ही पहिली आस्थापना आहे. दुसरी आस्थापना आहे महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ ITI, ह्या पण आस्थापनेमध्ये MSF न सर्वे केलेला आहे.
बरं. ओके.
तिसरी आस्थापना आहे फिशरीज, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड आणि जे आपले मत्स्य विभागामध्ये सागरी सुरक्षा रक्षक या अशा ज्या मोठमोठ्या आस्थापनामध्ये इथे आज BPCL मध्ये 400 ते 500 सुरक्षा रक्षक आहेत.
बरोबर आहे. हं. ओके. हं.
आज तंत्र शिक्षण ITI मध्ये जवळजवळ नाही म्हटलं तर 200 ते 250 सुरक्षा रक्षक आहेत. आज मत्स्य विभागमध्ये नाही म्हटलं तर 305 सुरक्षा रक्षक आहेत.
हं.
एका टायमाला एवढा लोकांचा रोजगार गेला तर 1000 ते 1500 सुरक्षा रक्षकांचा बेकार होतील, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त होतील.
अगदी.
त्याचा विचार गांभीर्याने मंडळाने पण केला पाहिजे की बाबा असं जर का व्हायला लागलं तर आपण भविष्यामध्ये हे मंडळ राहील का नाही, हा विचार करून कामगार विभाग आणि मंडळाकडून पण त्याच्यासाठी हालचाल करून सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाचा कुठल्याही प्रकारे गणवेशाचा कलर बदली करून त्यांना चांगला उच्च दर्जाचा हा गणवेश द्यावाच लागेल, कारण की ही आता गरज आहे.
हो, खरी गोष्ट. हं. बरोबर आहे. आता काळाची गरज आहे आणि त्याच्यासाठी आपले सुरक्षा रक्षक एकत्र आले, संघटना प्रतिनिधी एकत्रित आले. सगळ्या संघटना प्रतिनिधी आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत साहेब, सगळेजण प्रयत्न करत आहेत आणि आपला सगळ्यांचा हाच प्रश्न आहे की सुरक्षा रक्षकांच्या युनिफॉर्मचा प्रश्न हा सुटला पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वजण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत बैठक झाली पाहिजे आणि गृह डिपार्टमेंट आणि कामगार मंत्री महोदयांना सुद्धा सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत, तशा त्यांच्याशी सुद्धा काही चर्चा केलेली आहे आणि इतर लोकप्रतिनिधींना सुद्धा आपले सुरक्षा रक्षक जाऊन भेटतायत आणि त्यांना सुद्धा विचारतायत की साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना आवर्जून फोन करून सांगा किंवा त्यांना आणखीन एक पत्र द्या, परंतु सुरक्षा रक्षकांचा प्रश्न हा मार्गी लागला पाहिजे, प्रश्न हा सुटला पाहिजे.
बरोबर आहे,
कोणत्याही परिस्थितीत प्रश्न सुटणं फार जरुरीचं आहे साहेब, कारण आता यासाठी आपले सुरक्षा रक्षक जागे झालेत आणि हे आपल्याला जागे झालेले सुरक्षा रक्षक भविष्यामध्ये येणाऱ्या काय अडचणी असतील, त्यांची रोजीरोटी असेल आणि काय सगळ्या गोष्टीसाठी, सगळ्या प्रॉब्लेमसाठी आपल्याला सुरक्षा रक्षक एकत्रित आले ते चांगले एक नवीन काय म्हणतात, एक नवीन 1979-80च्या दशकामध्ये जसे सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधी, त्या व्यतिरिक्त संघटना जास्त नव्हते म्हणा, पण आलेले आहेत आता तर सध्या एकत्रित येत आहेत सर्वजण. बघा आपण प्रश्न कोणाचा काय आहे, आहे ओके.
बरोबर.
आपल्या युनिफॉर्मचं काय झालं, खानदेश, ओके. आपल्या सुरक्षा रक्षकांना आपण आवर्जून सांगतोय की आता गृह डिपार्टमेंटकडे जो आपला प्रस्ताव आहे तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. पुनश्च प्रस्ताव आपल्याला पाठवण्यात आहे, परंतु त्याच्यावरती अजून काही निर्णय झाला नाही. गेल्या वेळचा त्यांनी जो निर्णय घाई गडबडीमध्ये पाठवला होता, घाई गडबडीमध्ये म्हणजे ताबडतोब लगेच पाठवला होता. यावेळेस असा अंदाज आहे आणि आपल्याला जी माहिती मिळाली की बाबा रे थोडंसं थांबा, याच्यामध्ये काही निर्णय घेऊ नका, तर ते वरिष्ठाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की अजूनपर्यंत आपल्याला काही योग्य अशी माहिती आली नाही, परंतु त्याच्यावरती निर्णय काय लगेच घेऊ नका, कारण हा प्रश्न आता कुठे ना कुठे तर जास्त प्रमाणात वाढत आले आणि लोकप्रतिनिधींचे पत्र म्हटल्यानंतर हा VIP पत्रव्यवहार असतो, त्याच्यावरती थोडंसं विचार हा करावाच लागतो. त्या पद्धतीचा देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे काही नियोजन असेल ते आमदार साहेबांशी चर्चा करतील, बोलतील. आणखीन साहेब काही आमदार आहेत, आपले लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा पत्र पाठवत आहेत.
आमच्या इथले सुद्धा आमदार साहेब त्यांच्या सुद्धा बैठकीचं पत्र हे पुनश्च एक वेळ ते पाठवतायत आणि त्यांच्या फोनवरती चर्चा करणार आहेत की हा आपल्याशी हा प्रश्नावरती काय तोडगा काढायचा का, का बसायचं, काय करायचं, हा प्रश्न कसा सोडवायचा, हा सुद्धा एक घटक सध्या जास्त फोर्समध्ये सगळीकडून करतोय.
बरोबर आहे.
आणि सगळ्यांनीच आपापल्या परीनं परत एक वेळ आपल्या आमदार साहेबांच्याकडे जायचं आहे, आपल्या मतदारसंघामध्ये त्यांना जाऊन भेटायचं आहे, त्यांना जाऊन सांगायचं आहे की बाबा हा असा असा प्रश्न आहे. आणि संघटना प्रतिनिधी तर मंत्रालयामध्ये जात आहेत साहेब, आपण पण जात आहेत, सगळेजण जात आहेत. त्या पद्धतीने सगळ्यांचा प्रयत्न हे चालूच आहेत. बाकी आपला जो महत्वाचा मुद्दा होता तो मुद्दा आपला हाच होता, युनिफॉर्म सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आपला आणि ही बैठक आयोजित झाली पाहिजे. साहेब, तुमच्याकडे काय माहिती नवीन काय अशी आली आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे असं वाटतंय की बुधवारपर्यंत काहीतरी हालचाली होतील की गृह विभागावरती म्हणण्यापेक्षा गृहमंत्र्यांच्या वरती, फडणवीस साहेबांच्या वरती जास्त प्रेशर आहे. कधीही न झालेली घटना 20-20 नाही म्हटलं तर आपल्याकडे माहिती मिळाल्याप्रमाणे 14 ते 15 लेटर आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त
हो, बरोबर आहे साहेब.
बाहेरच्या जिल्ह्यामधून सुरक्षा रक्षकांनी डायरेक्ट, मी तर काही जिल्ह्यामध्ये मी संघटनेच्या लेटरवरती PDF पाठवलेले आहे आणि डायरेक्ट मी पत्र काढून सांगितलं, तुम्ही प्रिंट काढून घ्या, तुमची सही मारा त्या पत्रावरती, तुमची सही मारा आणि तुमच्या ज्या विभागातले जे कोण लोकप्रतिनिधी आहेत त्यांना जाऊन भेटा की साहेब आमचा असा हा विषय आहे, त्या पत्रामध्ये आपण नमूद केलेला आहे की आमची गृहमंत्री फडणवीस यांच्यासोबत एक बैठक आयोजित करून देण्यात यावी आणि आपलं शिफारस पत्र पण द्यावं.
अच्छा. हो, चालतंय. खरी गोष्ट आहे.
माझं पत्र पण बघा मी टाकलेलं आहे सगळ्या फेसबुक माझ्या माध्यमातून मी पाठवलेलं आहे, मला वाटतं प्रत्येकच्या लोकांच्याकडे ते पोहोचलेलं आहे. आपण थांबायचं नाही आता, ही भूमिका घेतलेली आहे ना सुरक्षा रक्षकांनी जो मुद्दा घेतलेला आहे हातामध्ये हा सोडू नका, आपली लढाई चालूच ठेवा तुम्ही आणि संघटना तुमच्या मागे ठामपणे, तुमच्या मनातले इगो काढून टाका की कुठली संघटना विरोध करते, नाहीतर ह्याला कपडे गणवेश बदली करण्यासाठी संघटनेचा विरोध, हे संपूर्ण खोटं आहे.
अरे हं.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला फेसबुक दिलंय, बाकीचे काही जे सोशल मीडिया दिले, चुकीची माहिती सुरक्षा रक्षकांच्या मध्ये पसरवण्याचं काही सुरक्षा रक्षक करत आहेत, फेसबुकच्या माध्यमातून खास करून करत आहेत.
हं.
आणि काय होतंय, फेसबुकवरती आलेली पोस्ट काय करतात ते लोक, पेस्ट करतात, तिकडे व्हॉट्सअपला पाठवतात, मग ते लोकांच्या पर्यंत पोस्ट.
<laughs>
हा, हे काय मी बोलतो ना, तुमच्या सोशल मीडियाचा वापर तुम्ही चांगल्यासाठी करा, जेणेकरून तुमचं भविष्य घडणार आहे, या चांगल्या गोष्टी घडणार आहेत.
हो, खरी गोष्ट.
कोणतरी चुकीच्या प्रवृत्तीची लोक तुमच्या विरोधात, संघटनेच्या विरोधात तुम्हाला भडकवण्याचं काम करत आहेत.
हं.
सुरक्षा रक्षक जागरूक झाला आहे आणि त्यांनी जागरूक राहिलं पाहिजे.
आणि कुठलीही संघटना कामगारांच्या विरोधात नाही.
खरी गोष्ट आहे सर.
का नाही? जर का संघटना त्या कुणाच्यामुळे चालू आहेत? कामगार. कामगार असेल तर संघटना असेल. जर का सुरक्षा नसेल नसला तर आमच्या संघटना काय करणार आम्ही?
हो.
कुणाचं नेतृत्व करणार आम्ही?
काहीच होत.
आम्ही तुमचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून म्हणत नाही, आम्ही तुमच्यातले सुरक्षा रक्षक प्रतिनिधी म्हणून आम्ही पुढे आलेलो आहे, हे विसरू नका.
बरोबर आहे सर. हो, खरी गोष्ट आहे सर.
काही लोक काहीच करत नाहीत, काही लोक काहीच करत नाहीत, फक्त सुरक्षा रक्षकाच्या मध्ये कशा प्रकारे संभ्रम निर्माण होईल एवढं काम करत आहेत.
खरी गोष्ट आहे.
माझी त्यांना विनंती आहे, जर का तुम्ही काही करू शकत नसाल तर हे चुकीचे संभ्रम पसरू नका लोकांच्या मध्ये, ही तुम्हाला विनंती आहे.
तर बाबा आणि गप्प बसा जरा. <chuckles> खरी गोष्ट आहे.
आणि तुम्ही शांत राहा.
हो.
आता आपलं हे माध्यम थोडं वेगळं आहे, नाहीतर मी चांगलं उत्तर दिलं पण असतं, कारण की आपण समजू शकतो की ह्या माध्यमाच्या <laughs> आपण ह्या माध्यमातून ते उत्तर देऊ शकत नाही.
<chuckles> ठीक आहे सर. काय <chuckles> हो, बरोबर आहे. नाही, नाही सर. एक अरविंद म्हणून आहे, ते सांगतात की उद्या कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामध्ये मीटिंग होणार आहे.
असं आहे.
आपल्याविषयी अरविंद म्हणून आहेत. आता हे अरविंद त्यांचं पूर्ण काही नाव किंवा काय आलेलं नाही, तर आपण ते जर आपल्याशी जोडले असतील तर त्यांनी कमेंट्समध्ये सांगावं की हे कशा संदर्भामध्ये तुम्ही बोलताय, म्हणजे आपले कामगार मंत्री महोदयांच्याकडे कोणी गेला होता, स्वतः आपण गेला होता, की लोकप्रतिनिधींसोबत कुणाच्या सोबत गेला होता, की आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांच्या पीएने किंवा त्यांच्याशी बोलला होता, हे थोडं ते अरविंद सांगू शकतात. पण त्यांनी इथं कमेंट्स केलेले आहे की कामगार मंत्री महोदय सुरेश खाडे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब उद्या यांची बैठक होणार आहे. आणि का नाही होणार, कारण त्यांना ते पत्र गेलेले आहेत. माझ्याकडे जेवढी माहिती आली की ते गृह डिपार्टमेंटमध्ये सांगून ठेवले, बरोबर आहे, असं काही आलं तर प्रस्ताव वगैरे थोडंसं थांबा, काही गडबड करू नका, कारण खालच्या लेवलच ते त्यांच्या परीने हे करतील.
बरोबर आहे, करू नका.
तर आपल्याकडे जी काही पुढे माहिती येईल आपण ते माहिती घेऊ साहेब, आणि आपल्याला पुढे काय करायचं आहे, पुढचं नियोजन काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, हे संघटना प्रतिनिधी एकत्रित चर्चा करतील सर्वजण. ज्या पद्धतीने आपल्याला करायचं त्या पद्धतीनं चालूच आहे. आणि तुम्ही म्हणाला की त्या पद्धतीने मी सुद्धा नेहमी सुरक्षा रक्षकांना हात जोडून विनंती करतो की कोणतीही कमेंट्स असेल किंवा कोणतेही एखादं काय मेसेज असेल तर तो मेसेज पूर्णतः वाचून घ्या, पहा पहिलं काय आहे आणि मगच फॉरवर्ड करा त्याच्याविषयी. विनाकारण तुम्ही असं फॉरवर्ड करता आणि त्याचा मेसेज असतो तो दुसऱ्यांना तुम्ही विचारता. आता काही लोकांचा मेसेजेस असतात की हे लेवीमधलं काय असं काय आहे काय, आणि ते मला विचारतात आणि प्रश्न टाकलेला असतो त्यांनी, ज्यांनी टाकलं ते राहिलं बाजूला, ते आपल्यालाच विचारतात. त्यामुळे काय होतं माहितीये का, आपण त्याच्यामध्ये हा ते लेवीचं आपण घेऊ साहेब, त्याचं एक उदाहरण सांगितलं.
लेवीच्या
अरविंद म्हणतात की युनिफॉर्म संदर्भात बोलवणं साहेबांसोबत कामगार मंत्री यांनी सांगितले आहे.
बरोबर आहे. हा,
ओके, युनिफॉर्म संदर्भामध्ये बोलणार आहे असे म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांची बैठक त्यांची आहे, त्यांच्याशी बोलणार आहेत युनिफॉर्म संदर्भामध्ये. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी की बाबा कामगार मंत्री महोदय स्वतःच त्यांच्याशी बोलतील आणि काही लोकप्रतिनिधी आपल्या प्रत्येक मतदारसंघामधले आहेत, ते सुद्धा त्यांची ज्यावेळेस बैठक असते पक्षाची, खास करून त्यांची बैठक असते, त्यामध्ये सुद्धा त्यांनी हा जर मुद्दा जर घेतला त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये सुद्धा की बाबा रे सुरक्षा रक्षकांचे अशा अशा प्रश्न आहेत, त्यामुळे आपल्याला लोकप्रतिनिधी यांच्याकडे जायचं आहे. आणि ह्याच्यामधून जरी समजा नाही काय झालं तर आपल्याला मार्ग आहेत, भरपूरशा गोष्टी आहेत आणि आपल्याला त्यावेळेस रस्त्यावरती उतरावं लागणार आहे. त्यावेळेस मात्र आपल्या सुरक्षा रक्षक एक हो सगळे संपूर्ण सुरक्षा रक्षक हे उतरलेच पाहिजेत, आलेच पाहिजेत.
100%.
देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठकीमध्ये कामगार मंत्री यांनी सांगितले आहे. तेच परत त्यांनी कमेंट्स केलेले आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही साहेब, आपण आता भरपूरसा वेळ झालाय, तुम्ही सुद्धा
आपल्या लोकांना जाता जाता एकच सांगू इच्छितो की मला आठवतंय की मी 1997 ला ज्यावेळेला भरती झालो होतो त्यावेळेला आपल्याला गणवेशाच्या संदर्भामध्ये मंत्रालय पण आपण एक माहितीसाठी सांगतो, चड्डी बनियान मोर्चा काढला होता.
हा. अच्छा, बर. हा हा.
हा, आणि आम्ही त्याच्यामध्ये सगळे सामील होतो, कारण की ती लढाई आमची गणवेश म्हणजे ती आम्हाला कपडा भेटत, आम्हाला वेळेवर कपडा भेटत नव्हता, त्याच्यासाठी ते मोर्चा होता, लक्षात घ्या.
अच्छा. अच्छा.
हा, एक आठवण आहे आपल्याला, आम्ही विसरलेली नाही ती.
अच्छा, अच्छा.
आज आम्ही बघतोय, आम्ही 27 वर्ष झाली मला पण, म्हणून आम्ही लोकांना आठवण करून देतो की आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये दिवस काढलेले आहेत.
<laughs> हा हा.
आता तर खूप मंडळाला चांगले दिवस आहेत, तुम्ही एकत्र या, कोणत्याही संघटनेच्या माध्यमातून या, संघटना प्रतिनिधीकडे संपर्क करा, तुमची कुठलीही संघटना असू दे, तुम्ही कुठल्याही संघटनेचे सभासद असू दे, परंतु त्या संघटना प्रतिनिधीकडून माहिती घ्या आणि तुम्ही एकत्र या. ही लढाई मोठी नाही मित्रांनो, तुम्ही एकत्र आला तर हा एक दिवसामध्ये निर्णय लागू शकतो.
हम्म.
आपला आवाज हा गृह मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचला पाहिजे, ही माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि भविष्यामध्ये आम्ही तुमच्या सोबत राहणार, संघटना म्हणून आम्ही तुमच्या सोबतच आहे.
खरी गोष्ट, खरं गोष्ट, खरी गोष्ट आहे. चालेल, ठीक आहे मित्रांनो, आपण आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये आणि तुमच्या कमेंट्स काय थांबणार नाहीत, तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न येतच राहतील. काळजी घ्या हा शब्द खोडला पाहिजे, ठीक आहे, त्याच्यावरती आपण बोलूया. आणखीन कोणा स्वप्नील, तुमचा काय मला प्रश्न समजलेला नाहीये. प्रमोद, देव तरी त्याला कोण मारे, खरी गोष्ट आहे. <laughs> आपल्याला खरी गोष्ट म्हणजे काय माहितीये का, सुरक्षा रक्षकांना आपण संभ्रम निर्माण करत नाही. आपल्याकडे जी माहिती आहे ती पुरेपूर आपण चॅनलच्या माध्यमातून आपली खरी गोळी जी माहिती आहे ती समोर ठेवतो, जेवढी आहे तेवढीच ठेवतो आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचते. त्यामुळे मित्रांनो असं नाही की कोणी शांत बसत आहे, कोणी काही बसत नाही. संघटना प्रतिनिधी असू देत किंवा आपले रक्षक असू देत, सगळ्यांचे म्हणजे सगळेजण रात्रंदिवस हाच प्रयत्न करतायत की हे वर्दीचा प्रश्न सुटेल कसा काय आणि कुणाकडे जाऊन भेटल्यानंतर काय होईल किंवा काय नाही होईल. तर आता प्रश्न आपल्याला आहेच की आता मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा जाऊन भेटतीलच काही लोक. हा बोला ना साहेब.
Vitekar, आपलं पहिल्यांदा मी पण सांगतो की या माध्यमाच्या मधून आपलं मी पहिल्यांदा स्वागत करतो की प्रत्येक बातमी प्रत्येक वेळेला आपण सुरक्षा रक्षकांच्या पर्यंत पोहोचवत आहात. पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करतो की सुरक्षा रक्षकांच्या पर्यंत आपण हे व्यवस्थित त्यांना पोहोचवा लागलाय.
<laughs>
लक्षात घ्या, म्हणजे आपण बघा सोशल मीडियाची काय ताकद आहे हे आपण सांगू शकता, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट. खरी गोष्ट आहे सर. आपल्याकडे खरोखरच हे आपण माध्यम चालू केलं होतं की बाबा आपल्या सुरक्षा रक्षकांच्या पर्यंत आपल्याला माहिती पोहोचवता येईल, आपल्याला शेवटचा जो सुरक्षा रक्षक आहे तिथपर्यंत पोहोचता येईल म्हणून आपण हे चालू केलं आणि तिथपर्यंत आपल्या सुरक्षा रक्षकांना प्रतिसाद आपल्याला चांगला आहे. आज आपले 11,000 सबस्क्रायबर आहेत आपल्या चॅनलचे. आणखीन आपले सबस्क्रायबर हे वाढत जातील. आपले सुरक्षा रक्षक हे फॉरवर्ड करत असतात आणि सबस्क्राईब पण करत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. आणि पाटील साहेब, तुम्ही आपल्या चॅनलवरती जोडला, सुरक्षा रक्षकांना माहिती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. आपण आपल्या पद्धतीने सगळेजण काम करतायत, त्यांचेच काम करूया आणि आपण पुढे परत भेटत राहूया. धन्यवाद.
ओके, धन्यवाद, नमस्कार.